अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण उपवास करतात का? आता तुम्ही उपवास करतात, परंतु तुम्हाला ही एक चूक करायची नाही. बघा, शंभर टक्के लोक, शंभर टक्के भक्त, स्वामी भक्त ही चूक करतात. चला तर जाणून घेऊया कोणती चूक आहे ती. बरं, चला तर पहिली चूक म्हणजे काय, तर तुम्ही उपवास करता, मग उपवास करताना तुमच्या मनाची तयारी आहे का, ते तुम्ही ठेवता का? बघा, उपवास सुरू करण्यापूर्वी शरीर आणि मनाची योग्य तयारी करणं ही सर्वसामान्य लक्षण आहे. परंतु जर तुम्ही अचानक उपवास केल्यास शरीराला ताण येतो आणि मन विचलित होते. त्यामुळे उपवास करताना तुम्हाला काय करायचं, हलके फुलकं अन्न खायचे, पुरेशी झोप घ्यायची. त्यामुळं काय होईल, मानसिक तणाव कमी होईल. आणि आपण जे उपवास करतो, स्वामींचा उपवास करतो, मग कुठल्याही देवतेचा उपवास करतो आणि उपवास केला आणि मन जर शुद्ध नसेल किंवा मन जर तणावात असेल तर ते उपवासाचा काही अर्थ नाही. त्यामुळे मनावर जर ताण येत असेल तर असा उपवास तुम्हाला करायचा नाही. स्वामीच्या स्मरणाने मन शुद्ध अगोदर करा. अशा तयारीने जर तुम्ही उपवास केला तर तुमचा उपवास हा फलदायी होतो. थोडे ध्यान किंवा जप करून मन स्थिर ठेवा. योग्य तयारीमुळं शरीर काय होतं आपलं, थकत नाही. आणि तयारी अशी केली तर तुमचं शरीर आणि मन दोन्ही सज्ज राहतं आणि तुम्ही सर्व संयम पाळता आणि दत्तगुरूंचं किंवा स्वामी महाराजांचं ध्यान करता. त्यामुळं सर्वप्रथम आहे की तुम्ही तयारी करा. दुसरा भाग आहे की उपवास करताना पाणी कमी पिणे ही सामान्य चूक आहे. बघा, निर्जलीकरणामुळे डोकंदुखी, थकवा आणि दुर्बलता येऊ शकते. पुरेसं पाणी तुम्ही हळूहळू प्या. जसं की तुम्ही नारळाचं पाणी पिऊ शकता, फळांचा रस किंवा हलकं सूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याने तुम्हाला शरीराला ऊर्जा मिळते. स्वामींच्या आशीर्वादानं पाणी अशी अधिक पोषक ठरतं. पाणी शरीर शुद्ध करण्यास मदत करतं. दिवसभर छोटे छोटे घोट जर तुम्ही पाणी पेलात ना तर शरीर संतुलन राहतं. पाण्यामुळे संतुलन राहिलं तर आपला उपवास अधिक आनंददायी आणि फलदायी ठरतो. आणि उपवास जर फलदायी ठरला तर आपलं नामस्मरणसुद्धा छानच होतं बरं का. त्यामुळं पुरेसं पाणी प्या. नंतर आहे, उपवासाच्या दिवशी जर आपण तेलकट, जड, मसालेदार पदार्थ खाल्लं तर ते अन्न पचायला जड असतं आणि त्यामुळे शरीर थकतं आणि आपलं मन असतं ना ते विचलित होतं. त्यामुळे उपवासाच्या दिवशी हलके आणि पचायला सोपे अन्न घ्या, जसं की फळ, हलकं सूप असं असतं ना उपवासासाठी जे, जसं पेय आता सांगितलं आपल्याला, पेय तुम्ही घेऊ शकता. संयमित म्हणजे नियमित तुम्ही अन्न जे काय उपवासाला उपवासाचे पदार्थ असतात ना ते शक्यतो तुम्ही टाळा.
आणि जे अन्न पचायला हलकं असेल ते अन्न तुम्ही खाऊ शकता. जसे की राजगिऱ्याचे लाडू हे पचायला हलके असतात, त्यामुळे उपवासाला तुम्ही केलं तर ते अधिक फलदायी ठरतं आणि आपलं नामस्मरण जास्त ऊर्जाशील बनतं. म्हणजे आपलं शरीर जर साथ देत नसेल तर उपवास करून काही उपयोग नाही. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट काय बघा, मानसिक ताण येणे. तुमचं जर मन विचलित असेल, राग, चिंता किंवा दोष असेल तर उपवास करताना त्याचा काही उपयोग नाही. कारण उपवास करताना मानसिक शांती आवश्यक असते. जसं की ध्यान, जप किंवा प्राणायाम करून तुमचं मन तुम्ही शांत ठेवा. स्वामीच्या स्मरणाने मन प्रसन्न राहतं, नकारात्मक विचार दूर होतात, मानसिक ताण कमी होतो. त्यामुळे सुद्धा उपवास अधिक फलदायी ठरतो. सकारात्मक मनाने शरीराला ऊर्जा मिळते आणि त्यामुळे आपल्याला नामस्मरणाची अनुभूतीसुद्धा वाढते, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तिसरा नियम आहे की तुम्ही मानसिक ताण हा असतो ना तुमच्या शरीरावरचा, तो कमी करा. आणि मानसिक ताण कशाने कमी होतो बरं? बघा, उपवासाच्या काळात तुम्ही जास्त मेहनत केली किंवा जड अन्न खाल्लं तरीसुद्धा तुमच्या शरीरावर ताण हा मनावर येऊ शकतो. त्यामुळे जर ताण कमी करायचा असेल तर तुम्हाला आपल्याला मनाचे म्हणजे विचारांचे जे काही आपण जे म्हणजे व्यायाम असतात ना ते तुम्ही करू शकता. त्यामुळे सुद्धा आपलं मन हलकं होईल. उपवास करताना फक्त नियम पाळणे आणि सद श्रद्धा विसरून जाणे ही मोठी चूक आहे. चौथं लक्षण आहे श्रद्धा आणि भक्ती. उपवास करताना आपल्याला श्रद्धा आणि भक्ती जर फलदायी बनवायची असेल तर सर्वप्रथम आपला स्वामीचं नामस्मरण करावं लागेल, त्यांची स्तुती करावी लागेल, ध्यान करून मन स्थिर ठेवावं लागेल. भक्तीमुळे गुरूंच्या कृपेची तुम्हाला अनुभूती त्यामुळे नक्की येईल. कारण मन आणि शरीर जर सकारात्मक असेल तर आणि श्रद्धा आणि भक्ती असेल तर उपवासाचं फळ नक्कीच भेटतं. एकदा उपवास करून नियमित न ठेवणे हे सुद्धा चूक आहे. बघा, सातत्य राखल्यास शरीर आणि मनाची सवय हे होते. बघा, रोज ठराविक वेळ तुम्ही ठेवा, मन शुद्ध ठेवा, श्रद्धेने उपवास पाळा. सातत्य म्हणजे काय? बघा, तुम्ही एखादा ग्रंथ कधी वाचता किंवा तुम्ही नित्यसेवा करत असाल ना तर त्याच वेळेला आणि त्याच नियमाने जर तुम्ही केली ना तर दुसऱ्या वेळेस किंवा आपल्या शरीराला तशी सवय लागते की हा बाबा आता सात वाजले, चला माझ्या सेवेची वेळ झाली आहे, मग आपण ते करतो. म्हणजे काय, तर कुठल्याही गोष्टीला आपण सातत्य राखणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच आहे, तुम्ही जर गुरुवार करत असाल तर दोन तीन गुरुवार तुम्हाला कठीण जाईल, परंतु चौथा गुरुवारी तुमच्या शरीराला ती सवय होऊन जाईल आणि तुमच्या मनाला शरीराला जर सवय झाली तर तुम्हाला नक्कीच त्या उपवासाची आवड होऊन जाईल. त्यामुळं उपवासाची आवड नक्की निर्माण होईल. नंतर आहे बघा नकारात्मक ऊर्जा. तुमच्या घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल, गोंधळ असेल तरीसुद्धा आपण उपवास करून काही उपयोग नाही. कारण तुमच्या घरात तुम्ही शांत संगीत लावा, गुरूंची कथा लावा, भक्तिगीत ऐका, सकारात्मक वातावरण निर्माण करा. त्यामुळे सुद्धा उपवास अधिक फलदायी हा ठरू शकतो. आता आज काय सांगितलं आपण, उपवास करताना तुम्ही कोणती चूक करता? जसं की अगोदरच सांगितले, जड अन्न. जड अन्न उपवास सुरू करताना सुद्धा आपल्याला खायचं नाही आणि उपवास जर तुमचा सोडायचा असेल तरीसुद्धा आपल्याला जड अन्न खायचं नाही. त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर हा निगेटिव्ह परिणाम होत असतो. त्यामुळे उपवास सोडताना सुद्धा तुम्ही हलकं अन्न घेण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या टायमाला तुम्ही जड अन्न हे खाऊ शकता. त्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जा टिकते आणि उपवासात जर आपण संयम पाळला तर आपला उपवास हा फलदायी ठरतो. बघा काय होतं, आपलं शरीर आणि मन यालासुद्धा आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे आणि त्याला जर वेळ द्यायचा असेल तर आपल्याला पुरेशी झोप घ्यायची असते, हलकं अन्न खायचं असतं आणि मन शुद्ध ठेवायचं असतं आणि सर्वात महत्त्वाचं स्वामींचं नामस्मरण करायचं असतं. त्यामुळं जर हे चार गोष्टी जर तुम्ही पाळल्या, हलकं अन्न, पुरेशी झोप, मन शुद्ध आणि स्वामींचं नामस्मरण, बघा तुमचा उपवास नक्कीच फलदायी ठरणार आहे. आणि कसं आपण आता उपवास करतो, मग काय होतं, आपल्याला हे खायचं ते खायचं अशी इच्छा होती, तर त्या इच्छावर तुम्ही नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. गुरूंच्या स्मरणाने आणि श्रद्धेनं इच्छावर सुद्धा विजय मिळवता येतो. त्यामुळं तुम्ही गुरूचंच नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने तुमच्या इच्छावर विजय मिळवता येईल. निराशा, राग किंवा तणाव यांना तुम्ही जागा देऊ नका, त्यापासून तुम्ही दूर राहा. तुम्हाला जर उपवास तुम्ही केला असेल तर तुम्ही उपवासाच्या काळामध्ये भक्तिगीत ऐका. भक्तिगीत ऐकल्याने, मंत्र ऐकल्याने उपवासाचा हा विसर पडतो आणि विस उपवासाचा विसर पडला तर हृदयात गुरुचं स्मरण नक्कीच होतं आणि मन प्रसन्न होतं. शरीरात निगेट निगेटिव्ह जी ऊर्जा असते ती जाते आणि मनामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. एवढी ह्या गुरूंच्या कृपेची भक्ती आहे. उपवासामध्ये तुम्ही व्यसन किंवा वाईट सवय आपल्याला करायच्या नाही, जसं की धूम्रपान किंवा एखाद्याला वाईट बोलणं, अशासुद्धा गोष्टी आपल्याला उपवासामध्ये करायच्या नाहीत. त्यासुद्धा एक सामान्य चूक आहे जी शंभर टक्के लोकं उपवास करणारेही धरत करत असतात. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि उपवास केल्यानंतर तुम्हाला गुरुचं स्मरण करायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि आपण काय करतो, उपवास करतो आणि बाकीच्या इतरत्र गोष्टी करतो आणि जे मेन गोष्ट आहे ना तेच विसरतो. त्यामुळे उपवासामध्ये आपला आत्मा शुद्ध ठेवा, गुरुची स्तुती करा, जप आणि ध्यान करा, त्याने सुद्धा उपवास नक्कीच फलदायी ठरेल. श्रद्धा आणि भक्ती असेल तर उपवास हा नक्कीच फलदायी ठरत असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर उपवास करत असाल तर ही चूक तुमच्याकडून होऊन देऊ नका.
आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहिले आहे की उपवास करताना शंभर टक्के लोक ही चूक करतात. तर कोणती चूक होती ती? तर तुम्ही हलकं अन्न घ्या, ही चूक आहे. तुम्ही उपवासा दिवशी तेलकट खाता, त्यामुळं मन तुमचं विचलित होतं. दुसरं म्हणजे तुम्ही पाणी जास्त प्या. उपवास करताना जर तुमच्या शरीरात पाणी जास्त असेल तर तुम्हाला जे काही थकवा येतो ना, ते थकवा येत नाही. ही झाली दुसरी चूक.
मानसिक ताण शरीरावर येणे ही झाली तिसरी चूक. ह्या चुका होऊन देऊ नका. श्री स्वामी समर्थ.